बातमी नागपुरातून. नागपुरातील शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये आणखी तिघांना अटक करण्यात आलेली आहे. तिघेही विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयातील कर्मचारी असल्याची माहिती समोर येते आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. पोलिसांकडून आता या प्रकरणी तपास सुरू आहे. शिक्षक भरती घोटाळ्यातील आणखी तिघांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर आता गुन्हे दाखल होणार आहेत आणि या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू झाला आहे.
त्यांना जो गुन्हा दाखल होता त्याच्या अनुषंगाने जे चौकशीत आम्हाला काही आरोपी त्यामध्ये अधिकचे निष्पन्न झाले. त्याच्यामध्ये तीन आरोपी आम्ही त्याच्यामध्ये काल रात्री अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये निलेश मेसराम आहे, जो की त्या डेप्युटी डायरेक्टर ऑफिसला अधीक्षक उपअधीक्षक अधीक्षक वर्ग दोन शिक्षणाधिकारी कार्यालय या ठिकाणी तो कार्यरत आहे. त्यानंतर जो संजय दुधाळकर म्हणून आहे हा शिक्षक उपनिरीक्षक आहे आणि त्यानंतर जो सूरज नाईक हा लिपिक शिक्षक संचालक कार्यालयात काम करतात. या तिघांना आपण अटक केले अटक केलेले आहे.